मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपण पूर्ण कांदे भरून ठेवलेले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर आपण अशा पद्धतीने कांदा चाळ बनवली आहे. तर आपण आपल्या पर्यायाने बनवलेली आहे, लाकडापासून बनवलेली चाळ आहे आणि त्याला आपण ही तारची चाळ आहे, ही चाळ बनवलेली पाहू शकता आपण. कांदा कांद्याचे क्वालिटी पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण एवढं कांदा साठवून ठेवलेला आहे आणि आपली अशा पद्धतीने आपण चाळ बनवलेली मित्रांनो. तर पाहू शकता, त्याच्या पाल टाकलेले आहे, परंतु आजूबाजूला साईडला नेट वगैरे आपल्याला लावावं लागेल, जेणेकरून पाणी जे बाहेरून पाणी जे येणार आहे हव्याने ते त्यांना त्यासाठी आपण वेगळं काहीतरी लावावं लागेल आपल्याला. तर नेट वगैरे लावावं लागेल किंवा नवीन असं पाल वगैरे लावावं लागेल. अशा पद्धतीने आपले कांदा भर एकदम पॅक भरून ठेवलेले आहे आणि कलर पाहू शकता तुम्ही कांद्याचे कसं आहे. अशा पद्धतीने आपण शेतातलं काम पूर्णपणे आपण कांदा फायनल केलं आहे, भरून ठेवलेले चाळी मित्रांनो आणि पूर्ण चाळ पॅक झालेली आहे. पाहू शकता, बाकी डागी कांदे तिकडे ठेवलेले आहेत, बाकी चांगले कांदे ते इथे चाळीत ठेवलेले मित्रांनो. तर त्याच पद्धतीने आपलं भरपूर आपण कांद्याचा बैल आपली बैलगाडी तिकडे सोडलेली आहे. तिथून बैलगाडी आणून आपण सगळं कॅरेटमध्ये भरून आणलेले होते आणि पूर्ण कांदा आपण वाहून आणलेला आहे. आणि अशा पद्धतीने जाळी लावून आणि असं लाकडीचा सपोर्ट देऊन आपण त्यांना चाळीमध्ये ठेवले मित्रांनो. असं आपण भरपूर दिवसापासून सुरुवात आपला आहे कांदा चाळ बनवायचा, तर आपण घरगुती चाळ बनवली आणि आपल्या पद्धतीने आपण हे चाळ बनवून कांदा त्याच्यात भरून ठेवला मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करून आमच्या सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.